विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक विजय, आमदार रमेश आप्पा कराड यांची तळणी येथे आभार सभा. लातूर ग्रामीण विधानसभा निवडणुकीत हुकुमशाही, एकाधिक एकाधिकारशाही आणि धनशक्तीविरुद्ध आवाज उठवून नवा इतिहास घडवून भाजपा भाजपाचा ऐतिहासिक विजय संपादन केल्याबद्दल मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त करण्यासाठी भाजपा नेते आमदार रमेश आप्पा कराड यांची बावीस एप्रिल रोजी मंगळवार रेणापूर तालुक्यातील मौजे तळणी येथे जाहीर आभार सभा आयोजित करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर विधिमंडळाचे अधिवेशन व इतर काही अडचणींमुळे लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड मतदार बंधू भगिनींशी भेटू शकले नाहीत. त्यांच्याशी संवाद साधता यावा म्हणून ग्रामीण मतदारसंघात भाजपाचा ऐतिहासिक विजय मिळवल्याबद्दल मतदारांचे आभार व्यक्त करावेत यासाठी लातूर ग्रामीण भाजपाच्या वतीने आमदार रमेश आप्पा कराड यांचा जाहीर आभार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी भाजपा नेते आमदार रमेश आप्पा कराड, शिवसेना जिल्हा प्र- संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांच्यासह भाजपा व महायुतीचे अनेक मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत. ही जाहीर सभा रेणापूर तालुक्यातील मौजे तळणी मोहगाव येथे बावीस एप्रिल मंगळवार मंगळवार रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित करण्यात आली आहे. या सभेस रेणापूर, पानगाव, खरोळा परिसरातील भाजपा व महायुतीच्या सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्त्यासह मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.